चुकीचा शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी.
नाही, मुळात काय झालं बघा, हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील तीन वर्षापासून हिंगोली जिल्ह्यामधला जो शेतकरी हा कधी अतिवृष्टीने तर कधी दुष्काळाने पिचला गेला. सरकारने खूप मोठ्या घोषणा या ठिकाणी मुंबईतून बसून केल्या, मात्र शेतकऱ्याच्या पदरामध्ये छदामही पडला नाही. आणि शेतकऱ्यांनी जो पीक कर्ज घेतलं होतं ते पीक कर्ज अवाच्या सव्वा त्या ठिकाणी झालं. आज त्या पीक कर्जाचा बोजा आमच्या सातबाऱ्याला, आमच्या मुलाबाळाला, आमच्या घरादाराला सहन होईनासा झाला. या सरकारने निवडणुकीपूर्वी सन्माननीय देवेंद्र फडणवीसांनी घोषणा केली होती की आम्ही सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण सर- सरकारने तसं केलं नाही. आज आम्ही उघडे झालोय, आज आम्ही नागडे झालोय, आमच्याकडे काही पर्याय उरला नाही. या सरकारने आम्हाला या ठिकाणी उघडे केले. म्हणून या ठिकाणी जे निर्णय मुंबईमधून होतात या ठिकाणी आम्ही आलोय की मायबाप सरकार की आ- तुम्ही आम्हाला आता उघडे केले, आम्ही आता करायचं काय?
नाही नाही मुळातच या सरकारनंच आमच्या शेतकऱ्यांना नग्न केलेलं आहे. सरकारनं निवडणुकीपूर्वी निवडून यायच्या अगोदर शेतकऱ्यांना मोठ्या मोठ्या घोषणा केल्या की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ. परंतु गेली कित्येक दिवस झाले सरकार स्थापन होऊन ना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर बोलल्या जाते, ना शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या सहा हजारावर बोलल्या जाते. आता कुठेतरी हे नाफेड केंद्र सुरू केले आणि त्याच्यातही सतरा वेळा बंद करण्याचं काम हे सरकार करत आहे. आमचं म्हणणं आहे, तुम्ही नाफेड खरेदी केल्यापेक्षा हे खुल्या बाजारामध्ये शेतकऱ्यांचं सहा हजार रुपये सोयाबीन विक्री करा, विक- विकत घ्या आणि शेतकऱ्यांना न्याय द्या. आमच्या बापाच्या घामाच्या दामाचा आम्ही एक रुपया भरतोय, त्या एक रुपयाचा परतावा म्हणून आमचा पीक विमा आम्हाला द्या, अतिवृष्टीचं अनुदान द्या. रोजगार हमीचे कामं हे जिल्हा लेवलवर होत नाहीत, त्यांना तुम्ही कामं चालू करा. यासह जे काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वन्य प्राणी हैदोस करत आहेत त्याचाही तुम्ही बंदोबस्त करा आणि आमच्या शेतकऱ्यांचं जगणं मान्य करा, आमच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. आज आमचे मुलं बाळ, आज आमचे शेतकरी आत्महत्या करतायत, आज आमचे मुलं बाळ अनाथ होत आहेत, रस्त्यावर आहेत, काही शेतकरी आत्महत्याच्या उंबरठ्यावर आहेत. जर तुम्ही या शेतकऱ्यांना या प्रकारे जर न्याय दिला नाही तर महाराष्ट्रातले शेतकरी हे किड्यामुंग्यासारखे मरतील. हेच सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी मुंबईमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आम्हाला नग्न केलेलं आहे. आणि आमचा प्रश्न आहे, नग्न आम्ही आहोत का नग्न तुम्ही आहात हे सरकारनं आम्हाला सांगितलं पाहिजे. का तर तुम्ही आम्हाला आश्वासनं दिलेली आहेत. यावरून एक सिद्ध होतं की तुमच्या निवडणुकीपूर्वीच्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे बड्या बड्या बाता आणि शेतकऱ्यांना लाता हे आम्ही सहन करणार नाही. म्हणून न्याय मागण्यासाठी मुंबईच्या दिशेने आलो आणि याच अवस्थेमध्ये मंत्रालयावर जाणार आहोत आणि मुख्यमंत्री महोदयांना प्रश्न विचारणार आहोत, तुम्ही आमचं कर्जमाफी करणार आहात का? शेतकऱ्यांना सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देणार आहात का? आमचे रोजगार हमीचे कामं तुम्ही सुरळीत करणार आहात का? आणि शेतकऱ्यांना न्याय देणार आहात का? या मागण्यासाठी आम्ही मंत्रालयावर आलेलो आहोत.
आणि पोलिसांनी जर आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, आमचं आंदोलन होऊ दिलं नाही तर आमच्या रक्ता आमच्या रक्ताचे पाठ जरी वाहिले, आमच्यावर गोळ्या जरी घातल्या तरी आम्ही मागे हटणार नाही. आंदोलन आम्ही करणार करायसाठी आलेलो आहोत. महात्मा गांधीच्या मार्गाने आम्ही आलो आहोत. भगतसिंगांचा एकही आम्ही या ठिकाणी मार्ग अवलंबला नाही, म्हणून पोलिसांनी आम्हाला आमचं आंदोलन करू द्यावं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही बघू शकता की काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी असं वक्तव्य दिलं होतं की शेत महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत त्यांचं कर्ज माफ होणार नाही म्हणजे होणार नाही. आणि त्याचं असं म्हणणं होतं की शेतकरी जो आहे हा कर्ज काढतो आणि त्याच्या मुलीबाळाचे लग्न करतो, कर्ज भरायच्या वक्ती त्याला ते कर्ज भरलं जात नाही. याच्यावर खूप मोठा विरोध जे जनता आहे त्यांनी खूप मोठा विरोध केला. जागोजागी आंदोलनं चालू आहेत. सध्याही नग्न आंदोलन हे चालू आहे. बाळापूरमध्ये देखील आंदोलन चालू आहेत. आमच्या गावामध्ये पातूर तालुक्यामध्ये देखील मागच्या वेळेस आंदोलन आंदोलने झाली. परंतु जेव्हा अजित पवारांना हा असा प्रश्न विचारला तेव्हा अजित पवार म्हणतात, मी शेतकऱ्यांची चेष्टा केली, तो माझा मित्र आहे. अरे अशी चेष्टा करू राहिले तुम्ही, तुम्हाला समजायला पाहिजे राजा हो. तुम्ही शेतकऱ्यांच्या भावनासोबत खेळू राहिले. तुम्हाला अक्कल आहे का नाही जराशी? तुम्ही मुख्यमंत्री पदावर बसलेले आहात आणि जर का तुमच्या तोंडातून अपशब्द निघाले तर ते कबूल करायची हिंमत तर ठेवा. आम्ही असं नाही म्हणत की तुम्ही तुम्हाला कामं नसतील, पण घोटाळे करायच्या वक्ती किंवा मोठमोठ्या उद्योगपत्यांचे कर्ज माफ करण्यासाठी तुमच्याकडे बँकेकडे पैसा आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याकडे बँकेजवळ पैसा नाही का, असं प्रश्न प्रत्येकाच्या मनात पडतो. कसं आहे, तुम्ही बघू शकता जर का मागचे उदाहरण घेतले तर ज्यावेळेस धरण घोटाळा झाला, राफेल घोटाळा झाला, आता खूप सारे घोटाळे झाले. आणि जेव्हा धरणात पाणी नाही म्हणून अजित पवार साहेबांनी विचारलं होतं शेतकऱ्यांनी का अजित पवार साहेब धरणात पाणी नाही, मग त्यासाठी शेतकरी आंदोलनावर बसले होते. तर जेव्हा मीडियाने प्रश्न विचारला तर अजित पवार म्हणतात ध धरणात पाणी नाही तर मी जाऊन धरणात मुतू का? असं वक्तव्य तुम्ही मुख्य म मंत्रिपदावर असताना तुम्हाला शोभते का? एक बार तरी मला असं त्यां त्यांना विचारा वाटते. जेणेकरून काय आहे मित्रांनो, शेतकरी जो आहे हा त्याच्या कष्टाचा खातो, कष्टाचा कमावतो आणि कष्टाचाच खातो. त्याला कोणाचीही गरज नाही हो. परंतु कसं आहे राहते, निसर्ग साथ देत नाही. निसर्गानं साथ न दिल्यामुळे काय होते, पीक त्याला बरोबर होत नाही आणि पीक बरोबर न झाल्यामुळे त्याला तुमच्या शरणी यावं लागते. नाहीतर काय, जर का तुम्ही शेतकऱ्याला योग्य मालाला योग्य भाव जर का दिला आणि तुमचा हमीभाव कायदा जर का तुम्ही अस्तित्वात आणला आणि निसर्गानं जर का साथ दिली तर शेतकरी तुम्हाला उरून पुरून पुरते हो. तुम्हाला काहीच माहीत नाही राजा हो. आणि तुम्ही तुम्हाला आळचा धुरा आणि धुऱ्याचा आळ माहीत नसते आणि तुम्ही खुरपं घालायला मधात येता. समजत नाही राजा हो, अशा मुख्यमंत्र्याचं काय करावं, काय असणार भारताचं भविष्य. तिकडे केंद्राच्या बाजून जर का पाहिलं तरी एनी टाईम एकच विवाद चालू असतो, हिंदू मुस्लिम. तर मोदीजी, राहुल गांधी हे हिंदू आणि मुस्लिम या दोन खेळावरून खेळत राहतात. तिकडे त्यांचं घोटाळा चालू राहते आणि इकडे महाराष्ट्रामध्ये जर का आपण एंट्री केली तर वेगवेगळ्या स्कीमा खाऊन शेतकऱ्यांना फुकटं बनवण्याचं काम करत राहते. अरे दोन हजार रुपये आता आजकाल काय होते ते बी तुम्ही सा मै सहा महिन्यातून दोन हजार देता, म्हणजे जास्तीत जास्त महिने बारा हजार रुपये देत असाल तुम्ही. आणि बारा हजार रुपये म्हटल्यावर हजार रुपये महिना, हजार रुपये महिन्यात माणसाचं जीवन तरी जगता येते का माणसाले, हे तुम्हाला समजायला पाहिजे. सरकार कसं आहे, प्रत्येक व्यक्तीला जीवन जगण्यासाठी हजार रुपये महिना मी देतो म्हणा तुम्हाला, हजार रुपये महिना जे मुख्यमंत्री साहेब आहेत ना त्याला हजार रुपये महिना मी देतो आणि त्यांनी कामगिम करावं आणि हजार रुपये महिन्यानं दोन तीन वर्ष मला काढून दाखवा कशी जिरते, कसं भाकरीवर तेल सापडत नाही आणि कशी खायला डाळ सापडत नाही, हे अकली डाळीचा भाव सगळा मुख्यमंत्री साहेबांना कळून येणार. आणि म्हणतात तर काय आम्ही लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ राहिलो. अरे देऊ राहिलेत का उपकार करू राहिले? मतदानाच्या वक्ती तुम्ही म्हटलं लाडकी बहीणला पैसे देतो म्हणून तुम्ही जिंकून आले, आणि आता जर का तुम्ही त्यांना पैसे नाही देसान तर तुम्ही तोंडावर पडसान. आणि हो, त्यांना पैसे देता तर काही उपकार नाही करत. आता तुम्ही मागेच पन्नास रुपयानं गॅस सिलेंडरचे भाव वाढवले. का वाढवले? कारण तुम्ही तुम्हाला माहीत आहे हा पैसा कुठून ना कुठून वसुली करावं लागते, तो कुठून करावं? तर शेतकऱ्याहून करावं, गोर गोरगरिबांजवळून करावं. टॅक्सेस वाढवता तुम्ही आणि तो पैसा उचलल्यानंतर तुम्ही जो फुकटात वाटता ना त्याची पुरेपूर एकन एक रुपयाची वसुली हे जनतेजवळून करता. बी भरणार तुम्ही पैसे वाढवसान, खतावर तुम्ही पैसे वाढवसान, मालाला योग्य भाव नाही देसान, तो माल तुम्ही हाय रेटमध्ये विकसान आणि ती जी पैसे तुम्ही ती जी स्कीम चालवली याचा पुरा पुरा पैसा तुम्ही वसूल करसान. कारण की नाही तर मग सरकारवर पैसा येणार कुठून? हाच हेच पैसे जरी आहेत की टॅक्स वाढवून द्यावं, हे करून टाकावं. आणि जर का तुम्ही असं करसान ना तर कसं चालेल? आणि आता तर खरंच कधी कधी असं वाटते काय आपचे शेतकऱ्यापेक्षा तर भिकारी पुरले. साला भीक मागून करो चांगला बिझनेस तर आहे, करोडपती होऊ शकतो. इतकी मोठी जनसंख्या आहे, एक एक रुपया जरी कोणी फेकून मारला तर राजा अरबोपती होणार. परंतु आता ते कष्टाची आणि चवीची भाकर खायची सवय पडली, हरामीचं खात नाही, त्याच्यानं शेत शेती करू राहिलो. आणि तुम्ही म्हणता की शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा.